प्रेमानंद गजवी सर आणि शंभराव्या नाट्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल. यानंतर नामदार उदय सामंत यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
पुण्यातील विभागीय नाट्यसंमेलनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या मागच्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष आदरणीय प्रेमानंदजी गजबी, शंभराव्या नाट्यसंमेलनाचे उद्या होणारे अध्यक्ष आदरणीय जब्बारजी पटेल, माजी अध्यक्ष सुरेशजी खरे, दत्ताजी भगत, गंगारामजी गवाणकर, तहयात नाट्य परिषदेचे विश्वस्त आदरणीय शशी प्रभू, आदरणीय विश्वस्त मोहनजी जोशी, आदरणीय विश्वस्त अशोकजी हांडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले, कार्यवाह अजितजी भुरे, खजिनदार सतीशजी लोटके, सुनीलजी ढगे, ज्यांच्या पुढाकारानं हे नाट्यसंमेलन होत आहे ते माझे मित्र मेघराजजी भोसले, समीरजी इंदुलकर, विजयजी चौगुले, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय नाट्य परिषदेचे पदाधिकारी, समोर बसलेले सर्व कलाकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित पुणेकर बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम प्रतान प्रशांतजी तुम्हाला मला धन्यवाद दिले पाहिजेत की उद्यापासून आमच्यावरचा एक जो आरोप होता तो तुम्ही दूर करून टाकलात की आम्ही कलाकार नाही आणि आम्ही कलाकार नसल्यामुळे नाट्यसंमेलनामध्ये सामील होऊ शकत नाही, अशी जी काय टीका व्हायची ती तुम्ही दूर केलीत आणि सांगितलं आम्ही देखील कलाकार आहोत. आणि ते किती कलाकार आम्ही आहोत हे पंधरा महिन्यापूर्वी तुम्ही बघितलेलं आहे.
तर त्याच्यावर एखादं कोणी नाटक लिहिलं तर बरं होईल. पण मला असं वाटतं की अखिल भारतीय नाट्य परिषद हे आमचे तहयात विश्वस्त आदरणीय sharad pawar साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते, हे मनपूर्वक मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नम्रतापूर्वक सांगितलं पाहिजे. आणि हे देखील सांगितलं पाहिजे की या ठिकाणी मोहनजी आहेत, अशोकजी आहेत, शशी काका देखील आहेत, मी देखील आहे. आमची विश्वस्त म्हणून ज्यावेळी नेमणूक झाली त्यावेळी मला असं वाटतं की निवडणुका झालेल्या होत्या, की निवडणुका झालेल्या नव्हत्या, आता मला माहीत नाही. आणि ज्याचा उल्लेख प्रेमानंदजींनी या ठिकाणी केला की मागच्या दोन तीन वर्षामध्ये काय काय झालं, त्याच्यातला एक अंक त्यावेळी चालू होता. तो आता शेवटचा अंक होता की पहिला अंक होता मला माहीत नाही. प्रशांतजी त्यावेळी तुम्ही नव्हता, त्यावेळी तुम्ही विंगेत होता, बाकीचे आम्ही सगळे कलाकार स्टेजवर होतो. आणि ज्या पद्धतीनं राजकारण होत राजकारणात होत नाही तेवढी त्याहीपेक्षा अशोकजी जास्त संघर्ष असेल किंवा काही गोष्टी असतील या नाट्य परिषदेमध्ये सुरू होत्या. आणि मला आठवतं की पवार साहेबांनी विश्वस्त म्हणून एक बैठक बोलवली, आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि मला सांगितलं की विश्वस्तांची नावं आपल्याला जाहीर करायची आहेत. तीन विश्वस्तांची नावं सगळ्यांच्या शिफारसीनं माझ्याकडे घेऊन ये असं मला खासदार साहेब पवार साहेबांनी सांगितलं. मी याचा उल्लेख एवढ्यासाठीच करतोय की आज जरी ते व्यासपीठावर नसले आणि कदाचित पक्षापक्षामध्ये आमचं अंतर असलं तरी त्यांनी देखील पक्षविरहित या नाट्य परिषदेसाठी काय केलंय हे पुणेकरांना आणि विशेषतः व्यासपीठावरच्या लोकांना कळलं पाहिजे. आम्हाला बोलवलं, मला असं वाटतं की दोनशे अडीचशे मोहनजी कधी नव्हते तेवढी कार्यकारिणी तुमची काय ती जनरल बॉडी सातशे आठशे लोकांची होती. पवार साहेबांना देखील आश्चर्य वाटलं की अचानक आमदारकीची निवडणूक लागली की खासदारकीची निवडणूक लागली, सातशे लोक पवार साहेबांच्या समोर होते. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय आरोप प्रत्यारोप होते ते बाजूला ठेवूया, पण साहेबांनी तिथे मोहनजी जोशी, अशोकजी हांडे आणि गिरीश गांधी यांची नावं जाहीर केली. आणि मला असं वाटलं होतं की पवार साहेबांकडे जे चौथं नाव आहे, शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येकाला डावा उजवा हा असावाच असं वाटत असतो. आणि म्हणून साहेबांनी मला सांगितलं की ही चिठी आहे, चौथी चिठी जाऊन वाच. मी साहेबांना सांगितलं, साहेब हा अधिकार तुमचा आहे, शेवटी हे चौथं नाव तुम्ही जाहीर करायचं आहे. आणि त्यावेळी तर काय राजकीय परिस्थिती होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु मला पवार साहेबांनी आग्रह केला आणि माईकवर जाऊन नाव वाचायला सांगितलं, ते नाव माझं होतं. मला सांगायचं याच्यामधला महत्त्वाचा भाग जो आहे, पक्षांतर्गत किती मतभेद जरी असले तरी सांस्कृतिक चळवळीला पक्षाचं गालबोट लागता कामा नये ही भूमिका जशी पवार साहेबांनी घेतली तशी व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींनी घेणं गरजेचं आहे, तरच आपली सांस्कृतिक चळवळ फार मोठ्या ताकदीनं चालू शकते.
आणि मी ज्यावेळी तुमच्याबरोबर काम करतो मला असं वाटतं की तुमचे कुठचे पक्ष आहेत मला देखील माहीत नाही, आणि कोण कुठच्या पक्षाचा असतो, कोण कुठच्या निशाणीवर मतदान करतो करतो हे देखील मला माहीत नाही. आणि या संदर्भामध्ये माझी आणि अशोकजींची अनेक वेळा चर्चा होते. अशोकजी देखील मला अनेक वेळा सांगतात की या सगळ्यामध्ये ही जी काय भांडणं आहे ती थांबली पाहिजे. शेवटी नाट्य परिषदेचा अध्यक्ष आहे, त्याला काय लाल दिवा नाही किंवा कॅबिनेटचा दर्जा नाही, काय त्याच्याकडे काय पन्नास कोटी शंभर कोटीचा काही निधी नाही जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत निधी वाटत बसेल, अशी काय परिस्थिती नाही. मला असं वाटतं की अखिल भारतीय नाट्य परिषद ही मातृसंस्था आहे नाट्य चळवळीची, आणि ही मातृसंस्था सगळ्या नाट्यसंस्थांना एकत्र घेऊन जर चांगल्या पद्धतीनं पुढे चालली तर प्रशांतजींचं स्वप्न नक्की साकार होऊ शकेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही अखिल भारतीय नाट्य परिषद जाऊन पोहोचेल. मी देखील रत्नागिरीच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेचा अध्यक्ष आहे. मला देखील अनेकांच्या अडीअडचणी माहिती आहेत, अनेकांच्या अडीअडचणी कशा सोडवायचा हे जे प्रश्नचिन्ह उभं राहतं तर अनेक ठिकाणी देणगीदार आपल्याला शोधावे लागतात. आणि म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्याच देणगीदारांचा मी मनापासून ऋणी आहे की तुम्ही अतिशय चांगल्या सांस्कृतिक चळवळीला पाठबळ देत आहे. आणि मला मेघराजजींना देखील मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की आता रत्नागिरीचा माझ्यावरचा लोड देखील तुम्ही कमी केला आहे. या चार पाच जणांना धरतो, आजच पत्र देऊन टाकतो, कोटभर रुपये मला देखील रत्नागिरीला मिळतील. पण हे दातृत्व जे आहे हे माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. अनेक गोष्टी अनेकांच्या ठिकाणी होत असतात, राजकीय व्यासपीठं अनेक अनेक निर्माण होत असतात, परंतु आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळी आपण सांस्कृतिक चळवळीचा भाग म्हणून नाटकाकडे बघतो, बालनाट्याकडे बघतो, लोककलांकडे बघतो, त्यावेळी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. त्याचा मगाशी उल्लेख प्रका प्रशांतजींनी केला की मी असेन, सुधीरभाऊ असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, ठीक आहे, आम्ही पक्षामध्ये काम करतो, आमच्या पक्षाचे विचार कदाचित वेगळे असतील, परंतु ज्यावेळी सांस्कृतिक चळवळीला न्याय द्यायचा भूमिका सरकारला घ्यायची वेळ आली तर सगळे एकमतानं समोर आले आणि त्यांनी पहिल्यांदा नऊ कोटी त्र्याऐंशी लाख रुपये या नाट्य परिषदेला दिले. आणि सगळ्यांची भावना हीच होती की नाट्य परिषदेच्या नाट्य संमेलनावर हे सगळे खर्च करू नका, तर त्याच्यातले पाच कोटी चार कोटी हे भविष्यातल्या पिढीसाठी ठेवा किंवा ज्या पिढीने ही रंगमंच व्यवस्था टिकवली त्यांच्यासाठी ठेवा, अशा पद्धतीची नरेशजी त्यांची सगळ्यांची भूमिका होती. आणि म्हणून मला असं वाटतं की जो निधी शासनाकडनं मिळतो किंवा स्पॉन्सरशिपवर मिळतो हा सगळा नाट्यसंमेलनामध्ये खर्च झाला पाहिजे असं माझं देखील मत नाही. हा कुठेतरी कार्पस म्हणून टिकला पाहिजे आणि ज्यावेळी हा पैसा आपल्याकडे टिकेल त्याचवेळी बुजुर्ग मंडळी जी नाट्यक्षेत्रामध्ये काम केलेली आहेत त्यांना आपण न्याय देऊ शकतो. आज आपण रंगमंचावर काम करतो, पण ज्यांच्यामुळे आपण रंगमंचावर काम करतो ते बॅकस्टेजवाले कायमस्वरूपी आपल्या मागं असतात, त्यांना कायमस्वरूपी मागं ठेवू नये ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. त्यांच्यासाठी देखील पैसे खर्च झाले पाहिजेत, त्यांच्यासाठी देखील नाट्य परिषदेचं योगदान असलं पाहिजे. आम्ही सगळे सध्या काम करतोय आणि मला असं वाटतं की त्याला यश येईल.
आताच मेघराजजी तुम्ही या ठिकाणी सांगितलं, खरं तर एक मी ऐकल्यावर मेघराजजींनी असं सांगितलं की तुम्हाला दोन एकर जागा ही वृद्धाश्रमासाठी ऑलरेडी विक्रमजी गोखलेंनी दिलेली आहे आणि विक्रमजींचं स्वप्न आहे की या सगळ्या वृद्ध कलाकारांसाठी एक वृद्धाश्रम उभा करावा. मला असं वाटतं की विजींबरोबर मी देखील अनेक वेळा संवाद साधला आहे, मी देखील काम केलं आहे, माझ्या प्रॉडक्शनमध्ये एकदा ते दिग्दर्शक म्हणून देखील होते आणि म्हणून त्यांचं जर स्वप्न साकार करायचं असेल तर मी आणलेला कागद हा मी खिशातच ठेवतो, पण आज मी तुम्हाला शब्द देतो
की रत्नागिरीचं नाट्यसंमेलन व्हायच्या अगोदर तुमच्या या वृद्धाश्रमाचं भूमिपूजन केलं जाईल आणि चांगल्या पद्धतीने केलं जाईल. आणि माझं देखील स्वप्न आहे. मला आठवतं की मोहनजी त्यावेळी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष होते आणि मी रत्नागिरीला नाट्यसंमेलन केलं होतं अकरा बारा वर्षापूर्वी. अजितदादा त्यावेळी उपमुख्यमंत्री होते आणि एक मिनिचर मोहनजी आपल्याला आठवत असेल,
आणि त्याचा आपण इनॉग्रेशन केलं होतं की हे आम्हाला करायचं आहे, परंतु ठीक आहे, काही ठिकाणी जागा मिळाली नाही, काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या असतील, पण कदाचित नियतीच्या मनामध्ये असं असावं की प्रशांत दामले अध्यक्ष झाल्यानंतर
मोहन जोशी विश्वस्त झाल्यानंतर आणि उदय सामंत विश्वस्त झाल्यानंतरच वृद्धाश्रम व्हावा म्हणून कदाचित इतकं वर्ष थांबलं असेल, पण आता ते थांबणार नाही आणि काळाची गरज आहे. आज मराठी रंगभूमी किंवा मराठी चित्रपट आपण बघतो किंवा त्या सगळ्यांकडे बघत असताना हिंदी आणि मराठीमध्ये फार मोठी तफावत आपल्याला बघायला मिळते. मी एकदा मोहनजींशी चर्चा करत होतो, मी मोहनजींना एक प्रश्न विचारला, सगळाच किस्सा काय मोहनजी मी सांगत नाही.
का दिसत नाही. मला त्यांनी जे काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या मोहनजी, आजही मी ते ऐकून ठेवले आणि त्याच्यावर देखील मी कधी ना कधी कार्यवाही करणार आहे. मी राजकारणात असलो तरी करणार आणि राजकारणात नसलो तरी करणार, आणि शेवटी मराठी माणूस आणि मराठी रंगभूमी आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे आणि मराठी माणसाला जर हिंदीमध्ये जात असताना अडचणी निर्माण होत असतील आणि त्याच्याकडे जर दुर्लक्ष होत असेल तर त्याच्या मागे देखील राजाश्रय उभा केला पाहिजे, राजसत्ता उभी केली पाहिजे, सरकार उभं केलं पाहिजे, या मताचा मी शंभर टक्के आहे. आणि म्हणून तुम्ही जे जे योगदान दिलेलं आहे, आज सुरेशजींना इथे बघून मला खरोखर मनापासून आनंद झाला, दत्ताजींना बघून मनापासून आनंद झाला. हे तर आमच्या घरचेच असत, गंगारामजी गवाणकर माझ्या घराच्या बाजूकच राहतं ते राजापुरात, त्याच्यामुळे मी त्यांना हक्कानं सांगितलं गंगारामजी तुम्ही आलं पाहिजे, कारण शेवटी नाट्य चळवळ म्हणजे काय आहे. आणि मला दुसरी एक प्रशांतजी विनंती करायची आहे की नाट्यक्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्यातले गट मी बघू शकतो, उदय सामंतचा गट आहे, प्रशांत दामलेंचा गट आहे, लोटकेंचा नगरचा गट आहे, पण नाट्य परिषदेमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे.
निवडणुका होतात, निवडणुका आपण जिंकतो, निवडणुका कशा जिंकतो हे तुम्हाला माहिती आहे, मला देखील माहिती आहे. माझ्या तर आता तो हातखंडा झाला आहे नाट्य परिषदेची निवडणूक म्हणजे, अशोकजी तुम्हाला देखील माहिती आहे. पण मला असं वाटतं की याच्या पलीकडे जाऊन कधीतरी ही नाट्य परिषदेची निवडणूक बिनविरोध होणार आहे की नाही याचा देखील आत्मचिंतन आणि आणि शेव-, शेवटी तुमचे चेहरे आहेत,
तुमचे चेहरे लोकांना माहिती आहेत. ज्यावेळी नाट्य परिषदेचा अध्यक्ष करण्याची प्रक्रिया सुरू झाली, अनेक लोक मला भेटली, अनेक लोक माझ्याकडे येत होती, आमचा आमचा अकरा लोकांचा गट आहे, आमचा बारा लोकांचा गट आहे, आमचा तेरा लोकांचा गट आहे. मी पण सांगितलं समीर इंदुलकर आमच्याकडे एकटाच आहे, आमचा एकट्याचाच गट आहे, मग आम्हाला पण अध्यक्षपद द्या. पण अध्यक्षपदापेक्षा जो चेहरा अध्यक्षपदावर बसेल त्यानं नाटकासाठी चित्रपटासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. आणि जसं तुम्ही चांगलं काम करताय, मला बोलण्याचा अधिकार आहे की नाही मला माहीत नाही, पण मी एक प्रेक्षक म्हणून आपल्याला सांगतो, मंत्री म्हणून नाही, विश्वस्त म्हणून नाही, किंवा तुम्ही माझा मान सन्मान करता म्हणून देखील नाही. माझी एक विनंती आहे, मी अनेक नाट्यसंमेलनं बघतो, मोहनजींबरोबर मी बेळगावला देखील
नाट्यसंमेलन मोहनजी आपण केलेलं आहे, तिथं जय महाराष्ट्र म्हणावं की नाही ह्याच्यावरनं देखील वादांक निर्माण झाला होता, मोहनजी आपल्याला माहिती आहे. पण मी जय महाराष्ट्र म्हणूनच आलो, बेळगावात जय कर्नाटक म्हणून आलो नाही. पण माझी एक विनंती अशी आहे की आपण ज्यावेळी नाट्यसंमेलनं करतो, आपण सगळ्या गोष्टी करतो, तर नाट्य निर्मात्यांना मला एक विनंती करायची आहे की हे निदान दोन तीन दिवस तरी, आणि शेवटी प्रेक्षकांची अपेक्षा काय असते म्हणून सांगतो, प्रेक्षकांची अपेक्षा काय असते,
मला प्रशांत दामलेंना बघता यावं, मला मोहन जोशींना बघता यावं, मला जब्बार पटेलांना बघता यावं, मला सुरेश खरेंना बघता यावं, मला कलाकारांना बघता यावं. जे चित्रपटामध्ये बघतात, जे रंगभूमीवर बघतात, जे छोट्या स्क्रीनवर बघतात, त्या कलाकारांना आम्हाला समोर न बघता यावं, ही प्रामाणिकपणाची भावना प्रेक्षकांची असते. मग कुठेतरी आता तीन दिवस तरी आपण सोसणार आहोत की नाही, तर ते नाही तर ती पण बजेटमध्ये तरतूद करून टाका. नाही, माझं तर प्रामाणिक मत आहे, ज्यावेळी कलाकारांची दिंडी निघते त्या आजूबाजूच्या लोकांचं काय म्हणणं असतं की आम्हाला दामलेंना बघायचं आहे, आम्हाला मोहन जोशींना बघायचं आहे. दामले येणार येणार येणार
म्हणून आम्ही नगारे वाजवत असतो. ते तुमचं नाव का घेतलं, तुम्ही आपलं माझं ऐकून घेऊ शकता, उद्या काय बातमी करणार नाहीत, प्रेस कॉन्फरन्स घेणार नाहीत, हे मला माहिती असल्यामुळे तुमचं नाव घेतो. पण संध्याकाळनंतर त्यांचा दौरा बदलतो आणि कोणच येत नाही. माझं म्हणणं आहे की कलाकारांनी आणि निर्मात्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे की हे तीन दिवस जे आहेत, आपण मातृ म्हणजे आई मानतो.
आणि मातृसंस्था ज्यावेळी कार्यक्रम घेते त्यावेळी तीन दिवस आपण काही लोक जाणीवपूर्वक कार्यक्रम घेतो, हे देखील कुठेतरी प्रेक्षकांना खटकतं. प्रेक्षकांचा देखील मनाचा विचार हा नाट्य परिषदेच्या पदाधिकारी पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. कदाचित मी जास्त बोलत असेन, आगाऊ बोलत असेन, कदाचित पुढच्या निवडणुकीनंतर तुम्ही मला विश्वस्त देखील करणार नाही, हे देखील मला माहिती आहे. पण जे प्रेक्षकांच्या मनात आहे याचा देखील विचार भविष्यामध्ये नाट्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना करावाच लागेल.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण अध्यक्ष निवडतो. आता प्रेमानंदजी इथं आहेत, जब्बार पटेल साहेब आहेत, आपण फॉर्म मागवतो. आता फॉर्म भरायला आम्ही आहोत ना, आमदारकीचा भरतो ना आम्ही फॉर्म, खासदारकीचा आम्ही फॉर्म भरतो, मंत्रिपदासाठी आम्ही इच्छुक राहतो, आम्हाला क्षेत्र दिलंय ना ते. नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदाचा सुद्धा फॉर्म भरावा लागतो. ही सिस्टीम देखील कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हा मला असं वाटतं की ज्येष्ठ कलाकारांचा अपमान आहे. तुम्ही सर्व सर्वानुमते ठरवा, जब्बार पटेलांना करायचं, मोहन जोशींना करायचं, कोणालाही करायचं, पण ते एक मतानं ठरवा. जो मगाशी आपण उल्लेख केलात अध्यक्षांनी की कशामुळं वादंग निर्माण होतो, तर मी एक नाव सांगतो, अजून एक कोणतरी नाव सांगणार, अजून चार नावं सांगणार, चार नावं लोकांचे समर्थक तयार होतात आणि मग आमच्यामध्ये ठीक आहे, पण अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या अध्यक्षामध्ये देखील चुरस अशी बातमी येते आणि दुसऱ्या दिवसापासून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होतात. बरे, आरोप प्रत्यारोप करतात कोण? जे इच्छुक आहेत ते करतात, त्यांचे समर्थक करतात. मग ज्या क्षेत्रामध्ये जे क्षेत्र लोक बघायला येतात, जे क्षेत्र लोक अनुभवायला येतात, मनोरंजनासाठी येतात, त्या क्षेत्रामध्ये अध्यक्षपदाची निवडणूक व्हावी. मी माझं वैयक्तिक मत सांगतोय, सगळ्या विश्वस्तांचं मत नाही आहे हे, उदय सामंत म्हणून माझं वैयक्तिक मत आहे. तर याच्यावर देखील नाट्य परिषदेच्या नियामक मंडळानं कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे की आपण या सगळ्या ज्येष्ठ लोकांना त्या अध्यक्षपदासाठी झुंजवणार आहात का, हा देखील कुठेतरी निर्णय भविष्यामध्ये प्रशांतजी तुम्हाला घ्यावा लागेल. आणि धाडस करून ज्यावेळी हा निर्णय घ्याल, मला असं वाटतं की ज्येष्ठ कलाकार तर तुमचा सन्मान करतीलच, पण भांडणं बघून वैतागलेले प्रेक्षक देखील सन्मान करतील, असं माझं मत आहे. खासदार साहेब बरोबर आहे ना? आणि म्हणून मला असं वाटतं की या क्षेत्राला कुठेही खा खासदार साहेबांनी सांगितलं की याच पद्धतीनं साहित्य परिषदेमध्ये निवडणूक व्हायची, ती आता निवडणूक होत नाही, त्या ज्येष्ठ साहित्यिकाचा सन्मान केला जातो. मला असं वाटतं की साहित्य परिषद नाही, त्याच्यासाठी ते भाग्यवानच आहेत. मी कोणाबद्दल वैयक्तिक बोलत नाही. जब्बारजींची बिनविरोध निवडणूक झाली असेल तर ते भाग्यवान आहेत, आणि असं भाग्य किती लोकांच्या नशिबीत आलं हे देखील तपासावं लागेल. त्याच्यामुळं जब्बारजी बिनविरोध झाले त्याबद्दल त्यांचं कर्तृत्व आहे, पण हां हे बार बार करा असं खासदार साहेबांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे एक निवडणूक बिनविरोध झाली, पण ती बिनविरोध निवडणूक झाली. अशोकजी लक्षात घ्या, ती बिनविरोध निवडणूक झाली. निवडणूक न करता जर निवड केली तर ते मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीचं होईल. कारण शेवटी जे क्षेत्र तुमचं आहे त्या क्षेत्रामध्ये प्रेक्षक तुम्हाला ज्यावेळी बघत असतात त्यावेळी ते मान सन्मान तुम्हाला देत असतात. आणि आमचं क्षेत्र असं आहे की आम्ही सॉफ्ट टार्गेट आहोत. खड्डे पडले आम्ही जबाबदार, पाणी नाही आलं आम्ही जबाबदार, प्रशांत दामले हसले नाहीत आम्ही जबाबदार, मोहन जोशींनी बघितलं नाही आम्ही जबाबदार, जब्बार पटेल साहेब कुठच्या संमेलनाला गेले नाहीत आम्ही जबाबदार. हे आम्ही सॉफ्ट टार्गेट आहोत. त्याच्यामुळं आमचं क्षेत्र हे वेगळं आहे आणि तुमचं क्षेत्र वेगळं आहे. तेव्हा मला असं वाटतं की या क्षेत्राला राजकारणाचा लवलेशही लागू नये ही प्रामाणिकपणाची भावना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मेघराजजी, <coughs> आपण हा अतिशय चांगला कार्यक्रम पुणेवासियांसाठी घेतला. शंभराव्या नाट्यसंमेलनाची पूर्वसंध्या ही अतिशय आदर्शवत आपण ऐतिहासिक सुरू केली, त्याबद्दल मनापासून सगळ्याच विश्वस्तांच्या वतीनं मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम असाच असाच असं म्हणत नाही, पण ह्याला साजेसा असा कार्यक्रम रत्नागिरीमध्ये आम्ही करू हा समा तुम्हाला व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना मनापासून शब्द देतो. आणि आज एक अप्रूप प्रसंग जे मला वाटलं की मी खजिनदारांचा ड्रेस बघितला, म्हणजे खऱ्या अर्थानं आमची नाट्य परिषद बंद झाली असं मी मानतो आणि माझं हे मनोगत संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ सांगलीमध्ये रोवली आणि मगाशी आपण ज्या नटराज देवतेचं पूजन केलं आणि जो घंटानाद केला, या दोन्ही गोष्टी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या पदाधिकाऱ्यांकडे मेघराज राजे भोसले यांनी सुपूर्द कराव्यात अशी विनंती करतो. त्यासाठी मी पिंपरी चिंचवड शाखेचे उपाध्यक्ष कृष्णकुमारजी गोयल आणि नियामक मंडळाचे सदस्य सुहास जोशी यांना व्यासपीठावर यायची विनंती करतो.
या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्ताने सांगता करताना आभार प्रदर्शन नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचे प्रमुख कार्यवाह दीपक रेगे करतील. शुभारंभ सोहळ्याची सांगता झाल्यानंतर दोन कार्यक्रम होणार आहेत, त्याबद्दल योगेश चुप माहिती देतील. दीपकजी रेगे, आभार प्रदर्शन.
जास्त वेळ घेत नाही. व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांचे, पुणेकर रसिक प्रेक्षकांचे, पत्रकारांचे, मीडियाचे सगळ्यांचे आभार. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. थोड्याच वेळात सुरू होईल. चाळीस नृत्यांगनांच्या संचात रेश्मा मुसळे परितेकर आणि त्यांच्या भगिनी यांचा लावणीचा, पारंपरिक लावणीचा कार्यक्रम आणि त्यानंतर संदीप पाटील निर्मित संगीत रजनी होणार आहे, ज्यात पुण्यातले शंभर कलाकार भाग घेणार आहेत. एक महत्त्वाचा सन्मान राहिला. मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो. मिलिंद कुलकर्णी, नाही नाही ये, चल चल चल.
लवकर आणा. प्रशांतजी दामले यांच्या हस्ते आजचे सूत्रसंचालक मिलिंद कुलकर्णी यांचा सन्मान मेघराज राजे भोसले यांच्या उपस्थितीत.